गतिरोधक प्रश्नावर निद्रिस्त प्रशासनाचे डोळे उघडण्यासाठी मानवाधिकार संघटनेचे लक्षवेधी आंदोलन श्री सिद्धेश्वर साखर कारखाना ते कुंभारी रोडवर अनेक अपघात झाले असून देखील गेलेले याबाबत विडी घरकुल येथील अमन चौकात गतिरोधक बसवण्याची मागणी यापूर्वी मानवाधिकार संघटनेने वेळोवेळी केली होती त्याचबरोबर वेगवेगळ्या विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटून निवेदन देखील सादर करण्यात आले होते परंतु या सुस्तावलेला प्रशासनाला अद्याप जाग आली नसल्याने अखेर मानवाधिकार संघटनाने आंदोलनाचे हत्यार उपसत अहमद चौकी तर लक्ष वेधण्यासाठी अखेर आंदोलन करण्यात आले दिनांक अकरा दहा दोन हजार तेवीसपासून मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग व जिल्हाधिकारी कार्यालयाकडे वेळोवेळी निवेदन व पाठपुरावा करून देखील आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाने कुठलीही दखल घेतली नाही म्हणून मानव अधिकार संरक्षण संघटनेच्या वतीनं ग्राउंड ग्राउंडवर प्रशासन व राज्य सरकारचे लक्ष वेधण्यासाठी लक्षवेधी आंदोलन करण्यात आले आमन चौकात तात्काळ गतीरोधक करा अशी मागणी लावून धरली यावेळी मानवाधिकार संघट संगहत, संरक्षण संघटनेचे महाराष्ट्र प्रदेश प्रदेश अध्यक्ष शेख संघटक श्रीकांत कोळी सामाजिक संरक्षण विभाग प्रवीण चांदेकर प्रदेश संपर्क प्रमुख मेहबूब कादरी शहर अध्यक्ष अजहर बिजापुरे जिल्हा अध्यक्ष आरोग्य विभाग अकबर शेख सामाजिक कार्यकर्ते एजाज खरीफा शहर संपर्क प्रमुख फैयाज मुल्ला मीर मोहम्मद खान नागनाथ गणपा इरफान मुजावर सलीम शेख यांचा अनेक कार्यकर्ते उपस्थित होते दानाथ पाईदे, पाईदे, दानाथ पाईदे। आज या ठिकाणी मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या माध्यमातून आम्ही अमन चौक या ठिकाणी गतिरोधक बसवा म्हणून या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंनी मिळून आम्ही आंदोलन केलेलं आहे गेल्या दोन महिन्यापासून आम्ही पाठपुरावा करत आहे की या ठिकाणी गतिरोधक बसवा तुम्ही दारू धंद्यापाशी गतिरोधक बसवता आणि या चौकात तीन हजार घरं या ठिकाणी आहेत तरी या ठिकाणी जुन्याची वर्दड आहे पोळ्या शहरात जातात मुलं शहरात जातात आणि कामगार वर्ग आहे पूर्ण आणि या ठिकाणी अत्यंत आवश्यकता हो असताना या ठिकाणी हायवेवर स्पीड ब्रेकर बसवता येत नाही म्हणजे कारण काय हे आम्हाला आतापर्यंत समजलेलं नाही तरी आमची सर्व लोकांशी या ठिकाणी मागणी आहे की गतिरोधक या ठिकाणी तवरीत बसवावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा यासाठी आज आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे तरी दहा दिवसाचा आत जर या ठिकाणी गतिरोधक झाला नाही तर आम्ही यापेक्षा तीव्र आंदोलन करू असा इशारा या माध्यमातून आम्ही देत आहे यहाँ पर जो आंदोलन लिया गया है मानव अधिकार संगठना की तरफ से लिया गया है जैसा कि आप देख रहे हैं यहाँ पर स्कूल है ऑटो रिक्शा है छोटे मोटे टू व्हीलर गाड़ियाँ हैं या हाईवे है रोड की वजह से जो बाहर से जो गाड़ियाँ आती है तो इसकी वजह से जो एक्सीडेंट होते हैं इसकी जिम्मेदार कौन तो बांधकाम विभाग को जो है तीन चार लेटर देने के बावजूद भी यहाँ पर कोई कार्रवाई नहीं हुई और गर्दी बरकत के लिए अभी तक तो कोई काम नहीं हुआ तो इसी विषय को लेकर मानवाधिकार संगठना की तरफ से यहाँ पर आंदोलन किया गया और लक्ष उपोषण के लिए पर बैठा आने वाले दिनों में अगर दस पंधरा दिन के अंदर केंदर गोजर का काम अगर नहीं होगा तो मानवाधिकार संघटना के तरफ से आगे पाठपुरावा चालू रहेगा शासनाचा राहिला ठिकाणी आपण वेधी उपोषण केलेला आहे गेल्या अनेक महिन्यापासून मानवहितासाठी आपण ठिकाणी ब्रेकर करा म्हणून मान्य जिल्हाधिकारी साहेब मान्य कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे देखील आपण पत्र व्यवहार केलेले आहे दहा महिन्यापासून या ठिकाणी आपण मागणी करत आहे की हे मानवहितासाठी तुम्ही या ठिकाणी बिरेकर करा म्हणून परंतु प्रशासकीय अधिकारी मुळात सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालय येथून आजपर्यंत कुठलीही आपल्या निवेदनाची तक्रारी अर्जाची दखल घेतली नाही म्हणून शासनाचा या ठिकाणी लक्षवेधी करण्यासाठी आपण या ठिकाणी उपोषण करत आहे या ठिकाणी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे